नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, लेटेस्ट पत्र आहे. अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई. बघा मित्रांनो, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण भरती पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस, संदर्भ नंबर तीन, मुंबई, सत्तावीस एक दोन हजार पंचवीस. विषय बघा मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, विशेष शाखेतील प्रतिनियुक्तीवरील शंभर टक्के पदे भरण्याबाबत. मित्रांनो, विशेष शाखा म्हणजे जे असते एस बी म्हणजे स्पेशल ब्रांच, म्हणजेच की जिथे तुमचं पोलीस चरित्र प्रमाणपत्र वगैरे किंवा इतर ऑफिशियल कामं चालतात पोलीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, यांच्या कार्यालयामार्फत एक पत्र आलेलं आहे की यामधील शंभर टक्के पदे भरण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, राज्य पोलीस दलातील विशेष शाखा, राज्य गुप्तवार्ता विभाग, गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजेच एस आय डी, गुप्तवार्ता विभाग, लाचलुचपत प्रतिबंध विभाग आणि मसूप नाहस इत्यादी यांच्याकरिता पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या संवर्गाची पदे मंजूर आहेत व ती पदे जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून प्रतिनियुक्तीने कर्मचारीद्वारे भरण्यात येतात कर्मचारीद्वारे भरण्यात येतात. मात्र असे निदर्शनास येते की जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल यांच्याकडून कर्मचारी उचित संख्या प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात येत नाही व त्यामुळे विशेष शाखेतील पदे मोठ्या प्रमाणात रिक्त राहतात. पर्यायाने विशेष शाखेचे कामकाजावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पोलीस भरतीवेळी जिल्हा आयुक्तालय, राज्य राखीव पोलीस बल व इतर ही पदे रिक्त भरणे अपेक्षित नसताना असताना त्यांच्याकडून ही कारवाई करण्यात येत नाही. वर नमूद बाबीमध्ये सुधारणा करण्याकरिता विशेष शाखेतील सर्व रिक्त पदे प्राधान्याने भरण्याकरिता आगामी पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस. मित्रांनो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा, दोन वर्षाची भरती एकत्रित होणार आहे. मित्रांनो, पोलीस भरती सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विशेष शाखेतील सर्व मंजूर, हजर व रिक्त पदांचा आढावा घेऊन त्याप्रमाणे अचूक आकडेवारी तयार करणे प्रस्तावित आहे. त्याकरिता सर्व विशेष शाखेतील जबाबदार अधिकाऱ्यांची बैठक दिनांक चार दोन पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आलेली आहे. सदरू बैठकीकरिता एक जबाबदार अधिकारी, पोलीस अधीक्षक किंवा पोलीस उपअधीक्षक म्हणजे डी वाय एस पी अधिकारी या दर्जाचे अधिकारी नेमणार आहे. मित्रांनो, आस्थापना लिपिक यांची नेमणी करून नेमणूक करून सोबत जोडलेल्या सहपत्रामध्ये नमूद माहितीसह उपस्थित राहावे. हजर राहणारे अधिकांची यांची नावे अधिकारी यांची नावे एकतीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापर्यंत कार्यालयास न चुकता कळवावीत. बघा मित्रांनो, दिलेला आहे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई, I P S. आपले जे अप्पर पोलीस महासंचालक साहेब आहे राजकुमार वटकर, जिथून भरतीची सूत्रे चालतात, यांची सही आहे डिजिटल. आणि बघा मित्रांनो, महाराष्ट्र महासंचालक लाचलुचपत प्रतिबंध विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, आयुक्त राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, संचालक महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, अप संचालक व अप्पर पोलीस महासंचालक दळणवळण तंत्र माहिती विभाग. बघा मित्रांनो, the A T S महामार्ग सुरक्षा पथक, महाराष्ट्र राज्य, मुंबई, C I D, S I D, गुन्हे शाखा, क्राईम ब्रांच फोर्स वन, विशेष सुरक्षा विभाग, नागरिक हक्क संरक्षण, महिला अत्याचार इत्यादी भरपूर मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे मित्रांनो. म्हणजे नक्कीच आगामी भरती ही चौदा पंधरा हजारच्या वर आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी फास्ट बोललो जरा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वरील पत्र मी आपल्या टेलिग्राम चॅनलला Helping M K म्हणजेच आपलं पंधरा हजार पोलीस भरती चॅनलला सदर पत्र टाकून देईल, आपण सविस्तर बघून घ्या. आणि एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे की लवकरच पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. धन्यवाद. टाटा, बाय बाय, जय हिंद.